दिनांक 12 जून 2024 रोजी रात्री 8 वाजता अकोला शहरातील इराणी झोपडपट्टी येथे जुन्या वादावरून मोहम्मद अन्सार मोहम्मद सलीम यांचा निर्घृण खून करण्यात आला होता. या प्रकरणी पोलीस स्टेशन सिटी कोतवाली अकोला येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सिटी कोतवाली पोलिसांनी या हत्येचा 8 तासांच्या आत छडा लावत दोन आरोपींना अटक केली. पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी आणि स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक शंकर शेडगे यांच्या तसेच पोलीस स्टेशन सिटी कोतवाली येथील पोलीस निरीक्षक सुनील वायदंडे यांच्या नेतृत्वाखालील पोलीस उपनिरीक्षक बुद्धू रेगीवाले व गुन्हे शोध पथक डीबीचे पोलीस महेंद्र बहादूरकर, अश्विन शिरसाट, अमित दुबे, ख्वाजा शेख, आतिश बावस्कर, निलेश बुंदे, किशोर येऊल, अमोल दाळू यांनी प्रत्यक्ष कारवाई करून फरार असलेल्या दोन्ही आरोपींना 8 तासांच्या आत अटक करण्यात यश मिळवले. अटक केलेला आरोपी अविनाश अनिल इंगळे, वय 19 वर्ष, राहणार इराणी झोपडपट्टी, अकोला आणि त्याचा साथीदार कुलदीप उर्फ शिवा सुरेश जिमुर्डे, वय 24 वर्ष, राहणार मराठानगर, अकोला अशी आहेत. आरोपींना विद्यापीठ न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 17 जून 2024 पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केला आहे. सध्या या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. सिटी कोतवाली पोलिसांनी 8 तासांच्या आत खून प्रकरणातील दोन्ही आरोपींना अटक करून त्वरित कारवाई केल्याबद्दल त्यांचे अभिनंदन केले जात आहे.